महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार साहेब, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार प्रवीण पडवेकरजी, आणि ते विचार ऐकत असताना आणि मागील पाच वर्षामध्ये चंद्रपूरच्या आमदाराबद्दल या भागातील अनुभव समजल्यानंतर असं म्हणावं लागेल की अब हवाई करेगी रोशनी का फैसला, अब हवाई करेगी रोशनी का फैसला, जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा.
कृपया सर्वांनी बसावे, कृपया सर्वांनी बसावे.
एक तरुण काँग्रेसचा कार्यकर्ता प्रवीण पडवेकर, एक इमानदार काँग्रेसचा कार्यकर्ता प्रवीण पडवेकर शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती समर्पित राहून काम करणारा कार्यकर्ता आणि प्रवीण पडवेकर भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेल्या मूल्यांवरती शंभर टक्के समर्पित राहून काम करणारा कार्यकर्ता उद्या आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे, ही विनंती करण्याकरता मी आपल्या समोर इथे उपस्थित झालो. महायुतीच्या सरकारनं कशा प्रकारचा गोंधळ राज्यामध्ये टाकलेला आहे ते आपण सर्वांनी बघितलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी जे घडलं नाही तसा तो सर्व प्रकार महायुतीने महाराष्ट्रामध्ये घडवण्याचा प्रकार केलेला आहे. ज्या शरद पवारांना अजित पवारला तीन वेळा उपमुख्यमंत्री केलं, त्या अजित पवारांना शरद पवारचं घर तोडलं, शरद पवारचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि ज्या एकनाथ शिंदेला बाळासाहेब ठाकरे पासून तो उद्धव ठाकरेनं वाढवलं, त्या एकनाथ शिंदेनं शिवसेना तोडली. हे सर्व आपण उघड डोळ्यांनी बघितलं. या सर्व घडामोडीनंतर जेव्हापासून एकनाथ शिंदे फडणवीस आणि अजित पवारचं सरकार राज्यामध्ये आलं त्या दिवसापासून आपण बघितलं की सरेआम महाराष्ट्रामध्ये लुटण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये झाला त्यानं आता जगामध्ये एक नवीन कीर्तिमान स्थापित केला असं जर का मी म्हटलं ते ते चुकीचं होणार नाही.
दिलेलं कुठलंही आश्वासन यांनी पाळलं नाही आणि निवडणुकीच्या तोंडावरती चार दोन निर्णय करून लोकांची मतं कशी भेटतील तसा प्रयत्न त्यांनी सुरू केलेला आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगणार आहे, जेव्हापासून मोदी आणि शिंदेचं सरकार आहे तेव्हापासून कुठल्याही कास्तकाराचं किंवा सर्वसामान्य माणसाचं एक रुपयाचं कर्ज देखील यांनी माफ केलं नाही, पण चोवीस उद्योगपतींचं सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज यांनी माफ केलं. सोळा लाख कोटी रुपये भारताच्या सेनेवरती जितका पैसा खर्च होतो, तीन वर्ष खर्च होईल एवढा सोळा लाख रुपये ही रक्कम ठरते. सोळा कोटी तरुणांना एक लाख वर्षाची अशी नोकरी जर का दिली तर त्यावरती सोळा लाख कोटी रुपये खर्च होतील. चोवीस उद्योगपतींचे पैसे अशा पद्धतीने माफ केले जातात, पण सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्याकरता, शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता अशा प्रकारचा निर्णय भाजप आणि शिवसेनेनं आणि अजित पवारच्या पक्षानं या मागच्या काळामध्ये घेतला नाही. तरुणांच्या हाताला काम नाही. या भागामध्ये चंद्रपूरमध्ये बेकारी अनेक पटीने वाढलेली आहे. मोठ्या संख्येनं महिला इथे उपस्थित आहे. दर बारा मिनिटाला महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या स्त्रीची आबरू लुटल्या जाते ही परिस्थिती आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये महायुती जर का आपल्याला मत मागत असतील तर त्यांना धडा शिकवण्याची वेळ आली हे सांगण्याकरता मी इथे उपस्थित झालो आहे.